टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी वाजवा. छान छान छान. किलबिल हस्तपुस्तिका घ्या. वा, टाळ्या वाजवा रे.
इथे सगळे विद्यार्थ्यांनी तयार केलेले किलबिल हस्तपुस्तिका प्रकाशन सोहळा येथे संपन्न होत आहे. या सोहळ्याला शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय अरविंददादा उईके इथे उपस्थित आहेत आणि प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय उपेश चव्हाण सर इथे आपल्या या इनॉग्रेशनला प्रकाशन सोहळ्याला उपस्थित झालेले आहेत. आणि या निमित्ताने आपण आपल्या शाळेमध्ये जे काही उपक्रम आपण राबवतो आहे, जे बाल वाचनालय आहे, बाल वाचनालयाचा आपण उपयोग करतो आहे, हे निदर्शनास येणार आहे. तर जे तुम्ही पुस्तक वाचलेले आहेत, जीवन शिक्षण, किशोर मासिक किंवा बाल वाचनालयातील अनेक गोष्टींची, थोर तज्ञ मंडळींची किंवा जे सायंटिस्ट आहे, शास्त्रज्ञ आहे,
शिक्षक लाभलेले आहेत. अशा प्रकारची हस्तपुस्तिका आपल्या केंद्रात एकाही शाळेने नाही तयार केली. निश्चितच वेगळं काम आहे. यापूर्वी अनेकांनी केले असतील, परंतु सध्याच्या काळामध्ये आपल्या केंद्रात एकाही शाळेने जर हस्तपुस्तिका तयार नाही केली तर निश्चितच तुम्ही त्या पहिल्या मुंगीसारख्या आहात, ज्या मुंगीने आता चढायला सुरुवात केलेली आहे. पाय घसरणार आहे, चुका होणार आहेत, परंतु थांबायचं नाही. अजून चांगली चांगली हस्तपुस्तिका तयार करूया. इथं जेवढे विद्यार्थी आहेत, सदतीस, थर्टी सेवन, आता थर्टी एट झाले. अरे वा वा वा, चांगली गोष्ट आहे. एक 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 विद्यार्थी वाढत चाललेले आहेत. तर थर्टी एट विद्यार्थी आहेत, तर थर्टी एट हस्तपुस्तिका आपण तयार करूया. असं समजूया की ती प्रत्येक विद्यार्थ्याची एक झाली. करूया सगळ्यांनी मिळून, करूया सगळ्यांनी मिळून, परंतु थर्टी एट हस्तपुस्तिका तयार करूया आणि मग त्या हस्तपुस्तिकेची आपण एक प्रदर्शनी भरूया.
हर महिन्याने एक पेज तयार केलं.
या वर्षाच्या शेवटी शेवटी प्रदर्शनी भरूया. ज्यांनी तुमच्यासाठी एक किलबिल हस्तपुस्तिका आणलेली आहे, त्या हस्तपुस्तिका तयार करणाऱ्या तुमच्या शिक्षिका शुभांगी मेश्राम मॅडम, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष उईके दादा, दादांचं नाव
अरविंद उईके.
तिकडे केशव भाऊ तुमच्या शाळा शालेय पोषण आहार शिजवणाऱ्या स्टाफपैकी एक ती मुलगी आणि तुम्ही सगळेजण, तुम्ही खूप छान आहात, खूप सुंदर आहात.
पुस्तिका मार्ग प्रकाशन सोहळ्याला आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख श्री चव्हाण सर उपस्थित होते, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. तसेच आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री अरविंद भाऊ उईके हे सुद्धा उपस्थित होते, त्यांचे सुद्धा मी आभार मानते. आणि तसेच आपल्या पालक सम पाल पालक श्री केशवभाऊ डायरे हे सुद्धा उपस्थित होते, त्या त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. तसेच आपल्या सर्वात महत्त्वाच्या म्हणजे किलबिल हस्तपुस्तिका तयार करणाऱ्या सौ शुभांगी मेश्राम मॅडम यांनी हस्तपुस्तिका तयार केली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.